भाऊराव पारा सोनोळे. आमच्या या चुडावा बायपास मरसूळ रोड रेल्वे पटरी व्हायली, त्याच्याबद्दल आमचा विरोध आहे. आम्ही शासन आमच्या बळजबरी जमीन घेत आहे, त्याला आमचा विरोध आहे. आमच्या जर जमिनी घेतल्या तर आमची भावी पिढीचं भरपूर नुकसान होणार आहे. आमच्या लेकराबाळांना काय खावं, लेकरं रस्त्यावर येतील, काय लेकरायला आम्हाला उपजीविकेचं साधनच आहे हे जमीन, त्याच्यामुळं आम्हीचा प्रखर विरोध आहे.
मी Naseer, Democratic Youth Federation of India या युवा संघटनेचा जिल्हा सचिव आणि राज्य सहसचिव तसंच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सदस्य आहे. आणि आमच्यासोबत अखिल भारतीय किसान सभा, शेतकरी संघटना ही सुद्धा ह्या तिन्हीकडून आज जे उपोषणाला इथे शेतकरी बरबडी, आडगाव, चुडावा, गौर ह्या गावचे जे शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांचं म्हणणं की रेल्वेचा जो बायपास या इथून जात आहे पूर्णा परिसरातून आणि त्यांच्या गावातून त्यांच्या ज्या शेत जमिनी चाललेल्या आहेत, त्यामुळं त्यांचं जीवन आणि त्यांच्या येणाऱ्या कित्येक पिढ्यांचं जे आयुष्य आहे त्याच्यावरतीच अवलंबून असलेलं आहे. आणि म्हणून ह्या जमिनी रेल्वे प्रशासनाने आणि शासनाने श्रीमंत लोकांना अदानी अंबानी सारख्यांच्या प्रोजेक्टसाठी त्यांचं आयुष्य बर्बाद करू नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्या त्या म्हणण्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत.
मरसूळ चुडावा बायपास रेल्वे या रेल्वेला विरोध करण्यासाठी, विरोध कशासाठी तर या रेल्वेच्या बायपास करण्यासाठी तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी हे शासन जबरदस्तीनं उपलब्ध करत आहे आणि ह्याला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. विरोध फक्त शेतकऱ्यांचाच नाही तर ह्या बायपासला विरोध पूर्णा शहरातील प्रत्येक नागरिकाचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे आणि एकंदरीत सर्वांचाच आहे. त्याचं कारण असं आहे की चुडावा मरसूळ पासून केवळ 9 ते 10 किलोमीटर पूर्णा आहे, बायपास पासून 3 किलोमीटर पूर्णा शहर आहे आणि पूर्णा शहर हे रेल्वेचं जंक्शन आहे. मग त्या बायपासची गरज काय हा प्रश्न आम्ही रेल्वे प्रशासनाला आपल्या माध्यमांच्या माध्यमातून विचारतो. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रेल्वेचे DRM नांदेडचे यांनाही या संबंधी निवेदन देण्यात येईल. आज जे शेतकऱ्यांनी भूमिका घेतलेली आहे, जे शेतकरी ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांनी अशी भूमिका घेतलेली की आम्हाला जमिनीच विकायच्या नाहीत, आम्हाला तो बायपास होऊ द्यायचा नाही आणि ज्यांना जमिनी विकायच्या नाहीत त्यांच्या जमिनी वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने आम्ही कुठलीही जबरदस्ती खपवून घेणार नाही. शेतकऱ्याच्या जमिनीला हात लावाल तर गाठ तुमची वंचित बहुजन आघाडी सोबत आहे. आपल्या माध्यमाच्या वतीने मी आपल्या सर्व रेल्वे मंत्र्यांना सुद्धा विनंती करतो की जबरदस्तीनं शेतकऱ्यांच्या शेतजमिनी आपण हस्तगत करू नये. यानंतर जे परिणाम होतील ते सर्व रेल्वे प्रशासनाला आणि राज्य शासनाला भोगावे लागतील. वंचित बहुजन आघाडी शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाला खपवून घेणार नाही. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ह्याच विषयावर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करू.